तो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटा जायला ये ना तो. तुझ्या धमकी दे बघतो ना ये. तुझ्या धमकी दे बघतो ना ये. तुझ्या धमकी दे बघतो ना ये. एकटा जायला मी तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
विधानभवन परिसरामध्ये अनेकदा आंदोलन होत असतात, परंतु आजचा जो प्रकार विधानभवन परिसरामध्ये झालाय, म्हणजे विधानभवनाच्या गेटवरती झालाय, तो काहीतरी वेगळाच आहे. दोन विरोधक आमदार जे ते एकामेकासोबत भिडले आहेत. ते ते दोन नेमके आमदार कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे एकामेकासोबत कुठेतरी विधानभवनाच्या गेटवरती भिडले आणि त्यांच्यामध्ये फारशी शिवीगाळ देखील झाली. नेमकं ते प्रकरण काय झालं आणि नेमका तो व्हिडिओ काय आहे हे पहा.
तो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटा जायला ये ना तो. तुझ्या धमकी दे बघतो ना ये. एकटा जायला मी तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात. या व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या दृश्यांमध्ये तुम्हाला एक गोष्ट दिसून येत आहे की भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर शिवीगाळ करत आहेत. ती शिवीगाळ त्यांनी आव्हाडांना केली आहे. थेट असं आव्हाडांचं म्हणणं आहे. आम्ही काही वेळापूर्वी आव्हाडांसोबत संवाद साधला तेव्हा आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड काय म्हणाले हे पहा. आपल्यासोबत आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत. विधानभवनाच्या बाहेरच्या परिसरामध्ये गोपीचंद पडळकर आणि त्यांची काहीतरी बाचाबाची झाली असं म्हटलं जातं. नेमकं काय प्रकरण झालं आपण स्वतः त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांना विचारणार आहोत नेमकं काय घडलं होतं.
मलाच कळलं नाही. मी आणि धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे बंधू, ते मला भेटायला आले होते. मी त्यांच्या असं खांद्यावर हात टाकून आपला खाली मान घालून आम्ही दोघे एकमेकांशी बोलत होतो. तोपर्यंत एक गाडी थांबली आणि त्या गाडीचा दरवाजा असा मुद्दामून उघडल्यासारखा उघडला गेला आणि तो आमच्या दोघांनाही लागला. मी मागे वळून बघितलं तर हे मासे होते. मी आपलं त्यांच्याकडे बघितलं आणि पुढे गेलो. मग त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये काय रे, काय बघतो रे असं काहीतरी बोलले. आपण असल्या गोष्टींकडे लक्षही देत नाही, सवय झाली हो, मुंबईत राहिलो मी.
पण काय झालं काय असं अचानकपणे ते आले दरवाजा,
काय त्यांच्या डोक्यात राग असेल तो त्यांनाच माहिती, काही असू शकेल.
म्हणजे जुना राग असेल असं म्हणताय. याच व्हिडिओ संदर्भात आम्ही काही प्रश्न गोपीचंद पडळकर यांना उपस्थित केले तेव्हा आमदार गोपीचंद पडळकर याच व्हिडिओ संदर्भात काय बोलले, काय स्पष्टीकरण दिलं हे पहा. आमदार गोपीचंद पडळकर आहे तर नक्कीच जर पाहिलं विधानभवनाबाहेर त्यांच्यामध्ये आणि आव्हाडांमध्ये काहीतरी बाचाबाची झाली.
अरे नाही,
काय झालं होतं नेमकं?
अरे नाही, काय झालं?
नाही, नेमकं काहीतरी तिथे घडलं. एक व्हिडिओ प्रसारित झाला आहे, त्या व्हिडिओमध्ये कुठेतरी दोघं आमने सामने आलाय आहेत, त्यामधून तुम्ही त्यांना काहीतरी बोलत आहात. ते
अरे आता विधान भवन म्हणल्यावर आमने सामने सारखं येणार ना. आता उद्या पण येणार, परवा येणार.
नाही नेमकं नाही नेमकं काय झालं, काय होतं त्यावेळेस?
नाही, काय नाही झालं.
कुठेतरी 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 तुमच्या गाडीचा पडळकर साहेब, कुठेतरी तुमच्या गाडीचा दरवाजा त्यांना लागला असं त्यांचा आरोप,
हे आहे, हे साक्षीदार आहेत. लागलाय का? मी बघितलं नाही.
असं ते म्हणतायत.
ते म्हणते मला माहित नाही लागलाय. मला कसं कळणार?
पण नेमका नेमका हा राग राग होता, नेमका
अरे नाही बाबा, मला कशाला माहितच नाही काय लागलं.
काय झालंय तुम्हाला माहिती नाही असं तुमचं म्हणणं.
No idea.
नेमके हे दोन्ही आमदार म्हणजे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि आमदार गोपीचंद पडळकर हे आमने सामने का आले, नेमकं त्यांच्यामध्ये काय घडलं, या संदर्भात जेव्हा आम्ही आव्हाडांसोबत संवाद साधला, त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला, तेव्हा ही माहिती मिळाली की आव्हाड कुठेतरी त्या ठिकाणी संतोष देशमुख यांचे जे बंधू आहेत म्हणजे धनंजय देशमुख यांच्यासोबत संवाद साधत होते. धनंजय देशमुख हे आव्हाडांना भेटायला आले होते आणि त्यांच्यासोबत संवाद साधत असताना कुठेतरी समोरून गोपीचंद पडळकर यांची गाडी आली आणि त्याच गाडीचा दरवाजा कुठेतरी फिल्मी स्टाईलनी उघडला. हे स्वतः आव्हाडांचं म्हणणं आहे की कुठेतरी फिल्मी स्टाईलने हा दरवाजा उघडला आणि तो दरवाजा धनंजय देशमुख यांना देखील लागला आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना देखील लागला. परंतु त्या गोष्टीचा कुठलाच गाजावाजा न करता किंवा त्या गोष्टीचा कोणताही राग न धरता स्वतः आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे सहकारी पुढे निघून गेले. त्याच नंतर जर पाहिलं तर स्वतः गाडीमधून आमदार गोपीचंद पडळकर उतरले आणि त्यांच्या माध्यमातून थेट आव्हाडांना शिवीगाळ करण्यात आली आणि या संपूर्ण शिवीगाळाचा व्हिडिओ जो आहे तो आता माध्यमांमध्ये प्रसारित झालेला आहे. परंतु याच संदर्भात जेव्हा आमदार गोपीचंद पडळकरांसोबत आम्ही संवाद साधला, त्यांच्याकडून या व्हिडिओ संदर्भात जे काही स्पष्टीकरण आलंय त्यांचं थेट असं म्हणणं आहे की विधानभवन परिसर आहे, आम्ही रोज आमने सामने येतो आणि उद्याही आम्ही आमने सामने येऊ. त्यांना हे देखील विचारलं की तुमचा दरवाजा आव्हाडांना लागला, तेव्हा त्यांचं थेट म्हणणं होतं लागला का, असं मला काही माहिती नाही. मला म्हणजे त्यांचं थेट स्पष्टीकरण होतं, त्यांनी त्या गोष्टीवरती बोलणं कुठेतरी टाळलेलं आहे. परंतु एक पाहणं फार मुख्य गोष्ट आहे की विधानभवन परिसर म्हणजे ज्या ठिकाणाहून संपूर्ण राज्यभरातल्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी सर्व आमदार एक येत असतात, परंतु त्याच विधानभवन परिसरामध्ये जर पाहिलं तर दोन आमदारांमध्ये बाचाबाची होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी तणाव निर्माण होतो आणि त्यामधूनच एका आमदाराकडून शिवीगाळ करण्यात येते आणि त्याचमुळे संपूर्ण विधानभवन परिसरामध्ये अनेक चर्चांना जे ते उधाण आलेलं आहे. परंतु या पद्धतीची शिवीगाळ विधानभवन परिसरामध्ये करणं हे कितपत योग्य आहे हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.